नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की पुढील हवामान खातं काय म्हणतंय व हवामान अभ्यासकांचा काय अंदाज आहे, यावरती आपण थोडंसं चर्चा करणार आहोत आणि त्याची माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण बघूया की सध्या हवामान अंदाज पुढील कसा आहे ते. तर दिनांक 1 सप्टेंबर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात सप्टेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यापासून पोळा व गणपती कालावधीमध्ये पावसाची शक्यता आहे, असा हवामान अंदाज आपले हवामान अभ्यासक गणेश शेळके साहेब यांनी दिलेला आहे. तर पुढील कसा अंदाज आहे ते आपण जाणून घेऊया. दिनांक 24 ते 25 ऑगस्ट कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, रायगड, सातारा, पुणे, सांगली, नाशिक, नंदुरबार, धुळे, गोवा येथे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. पुढे आहे हलका ते मध्यम ते कोठे जोरदार पावसाची शक्यता असणारे जिल्हे. तर सोलापूर, धाराशिव, जळगाव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, वर्धा, हिंगोली, परभणी आणि वाशिम, बुलढाणा, अकोला असे हे जिल्हे आहेत. तिथे हलका ते मध्यम ते कोठे जोरदार पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. तर हलका ते मध्यम पावसाची शक्यता कुठे आहे? तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर अशी हे जिल्हे आहेत. त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर दिनांक 26-27 ऑगस्टला पावसाचा जोर कमी होऊन तुरळक ठिकाणी पाऊस राहील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि दिनांक 24 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर हा परतीच्या पावसाचा कालावधी राहील. या कालावधीमध्ये मेघगर्जनेसह पावसाची होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे आताचा हवामान अंदाज. गणेश शेळके साहेब यांनी हा हवामान अंदाज दिलेला आहे. बघूया हा हवामान अंदाज खरा ठरतो की खोटा ठरतो, याची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेतच राहणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.